गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा, तसं तसं. चला इकडे तुम्हाला दाखवते मी. दोन नोकर लावलेत कामाला बरं का, काय रे फोडायला. नोकर मला म्हणत लय शिव्या द्यायला लागलेत बरं का. महिना स्वतः बसली आणि आम्हाला कामाला लावलंय. तर अं, चला तुम्हाला दाखवते मी कोण आहेत आपले कामाला लावलेले गडी. बघू शकता आहे का, दोघं बहीण भावंड आज अशा मस्त मस्त कैऱ्या फोडायला लागले तर मेरा दिल बाग बाग हो गया. यांना दोघायला कामाला लावून खरंच सांगायला लागले भावंड बहीण. तर अशी मस्तपैकी कैऱ्या फोडायचं. काय होतंय माहिती आहे का, दाजी काय करतात, लय मोठाली कैरी फोडतात. म्हणजे कसं एक कैरीचे चारच तुकडे करतात ते दाजी म्हणतात, एक कैरीचे चार तुकडे आणि तसंच लोणचं भराय. पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण अं, ते जे मोठं फोड होत राहते ना, तर आपण एवढा लोणचं खात नाही. तर त्याच्यातली आहे ना अर्धी खात होतो ना अर्धी मग ती वे हे जाते व्यर्थ. त्याच्यामुळे जर आपण बारीक केली ना तर खूप छान, म्हणजे अं, खायला पण ती छान लागते. तसं तर मोठ्या पण छानच लागतात. तुम्ही म्हणता मग काय सांगितलं मोठ्या चांगलं नाही लागत का, तसं नाही. पण कसं आहे माहिती आहे का, एक बारीक ती आपण अं, ती वेस्ट होत नाही, ती फेकून अं, आपण फेकून देत नाही, आहे की नाही. जशी की मोठी समजा ती एक तर मग नंतर खावाच लागती, नाही तर मग फेकण्यात येते, आहे की नाही, अशी गोष्ट आहे. तर अं, म्हणून दाजी काय काढले तर एक कैरीचे चार तुकडे काढले तर म, ती ते चार तुकडे बारीक आपलं कालिंदा बारीक बारीक काढले. तर असं चाललंय यांचं काम इकडे. यांना दाजीनं आणले तर आज चाळीस किलो कैऱ्या. पहिला आपला पन्नास किलोचा का खार गेला आहे भावंड बहिण. तर नक्कीच तुम्ही पण टाकू शकताय, म्हणजे तुम्ही पण देऊ शकताय आपल्याला ऑर्डर. आता हे जे काय फोडायला लागल्यात का, हे कालिंदाचीच ऑर्डर आहे आणि कालिंदाला पण पाच किलोची ऑर्डर आलेली आहे. अं, मी केलं भरपूर, म्हणजे तुम्ही आता सांगितलं तुम्ही अं, तर मी केलाय पहिला मी पन्नास किलोचा ऑर्डर दिली, माझ्यावाली पूर्ण झाली पन्नास किलोची ऑर्डर. आता कालिंदानी मी म्हणलं कालिंदा म्हणलं तू घे आता म्हणलं, कारण की माझी तब्येत बरोबर नाही आहे त्याच्यामुळं. तर मग कालिंदाला म्हणलं कालिंदा तूच आता काय कर, एवढी ऑर्डर पूर्ण कर. तर ती करायला लागली आता पाच किलोची. दे मग आपल्या कालिंदाला, आपल्या कालिंदा वहिनीला ऑर्डर जे जे आहे तर त्याने द्या भावानो बहिणो, कारण की अं, तुम्हाला माहिती आहे आपली कालिंदा वहिनी गरीब आहे होय भावानो बहिणी. आणि हो असं नाही <laughs> की स्वाद वेगळा राहणार आहे, स्वाद एकच राहणार आहे. म्हणजे मी सांगणार आहे ना कसं करायचं आहे काय नाही, तर बस फक्त ऑर्डर तुम्ही तिच्यावाली घ्या, असं तिच्या लोणचं समजा ती खार देणार आहे. तर आपल्याला खार लय म्हणजे लय आवडलाय आपल्या भावा बहिणींना, लय आवडला आणि लय घेतलाय भावा बहिणींना, खरी गोष्ट सांगायला. कारण की आपल्या खारामध्ये आहे ना लाल तिखट नाही यूज केलेला आपण. गावाकडं आहे ना लाल तिखट कसलंच यूज करीत नाही खारामध्ये. आपल्या खारामध्ये अं, हे आपला खार जे आहे कारळी हे म्हणजे कारळाचा खार आहे आपला.
तुम्ही दुसऱ्या बाया म्हणजे असं नाही मी म्हणत नाही कोणाकडून घेऊ नका म्हणून सगळ्याकडून घ्या असं नाही बरं का. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळे इथं पोटा पाण्यासाठीच करतात भावना बहिणं. पण दुसऱ्याच्या लो खारामध्ये तुम्हाला कारळ भेटणार नाही. का माहिती आहे का, जे लाल खा राहतोय का खार त्याच्यामध्ये लोणचं त्याच्यामध्ये कारळ नसते. हे जे आपलं असते का खारा, याला खारा म्हणतात. तर खारा जे खारा असतोय का गावाकडे ही जुनी पद्धत आहे, एकदम जुनी पद्धत. तर याच्यामध्ये आहे ना कारळ राहतं. तर तुम्ही नक्कीच घेऊन बघा. आता लोक भरपूर ऑर्डर आल्या. मी काय म्हणते पन्नास ऑर्डर पूर्ण केल्या मी आणि म्हणलं आता चला कालिंदा करीन बाकी जास्त द्या ऑर्डर. नंबर घ्या मायावाला एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझ्यावाला नंबर आहे भावांनो बहिणो. नक्कीच ऑर्डर करू शकताय तुम्ही. याच्यावर पण टाकते मी नंबर. आणि नक्कीच सांगा कसा आहे गावाकडचा, एक नंबर झणझणीत. आणि मुंबई, पुणे, नाशिक, अजून काय लय लांब लांब, लातूर, बीड, गेवराई असं आपलं लोणचं गेलेलं आहे बघा, लांब लांब गेलं. खूप छान वाटतं की अरे यार thank you so much, तुम्ही एवढं मा हे करतात, एवढा विश्वास ठेवून सही ना ऑर्डर देताय. आणि हो तसे आपण गद्दारीचे कामं करत नाही, करतो का भावना बहिण? तुम्हाला देणार खायला तर चांगलंच देणार, असं नाही काही पण करायचंय काही पण द्यायचंय तसं नाही. होय, तुमचा पण मेहनतीचा पैसा आहे, खरे का खोटे भावना बहिणी? त्याच्यामुळं आहे ना आपल्याला दे जे द्यायचं आहे आपल्या मायबाप पब्लिकला ते चांगलं द्यायचं. दुसऱ्या वेळेस आपलं नाव घेतलं पाहिजे की हा यार यांचा खरंच खार होता. आता मसाल्याचं असं झालं की भावना बहिणं मला तुम्हाला एक विचारायचं आहे की मसाल्याचं काय करू मी, कारण की ऑर्डर यायला लागल्यात, मी घेणार नाही आता ऑर्डर. आता लोक वीस पंचवीस ऑर्डर आलेत मसाल्याच्या, पण मी नाही घेतल्या, कारण की आता मिरची वाळत नाही पावसाळ्यामध्ये, हे तुम्हाला माहिती आहे भावना बहिणी. एक तर ते मिरची ते याच्यामध्ये नेवा त्या मसाला कांडपमध्ये तिथं मिरची नाही का कुटीत येतं, तर ते पण म्हणतात नाही आम्ही याच्यात पावसाळ्यात घेत नाही. मग काय करू सांगा भावना बहिणी, आपल्याकडे काय मशीन आहे, आपण काय आता जे सुरू केलं तुम्हाला माहिती आहे, एक महिना झाला असेल होय. तर भावना बहिणी मला नक्कीच सांगा मी काय करू काय नाही, काय सुधारणार नाही मला. मसाला करायचा आहे पण पाऊस आहे आणि त्या पावसामुळं मिरच्या कशा चिंबत्यात ना, त्या ओल्या होत्यात ना, तर ही खास प्रॉब्लेम. चला टाका एक एक कमेंट. लव you, bye सगळ्यांना. कुठं घ्यायचं?